नमस्कार, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी अमेरिकेच्या दौऱ्यावर आहे. वेगवेगळ्या विद्यार्थ्यांशी, समुदायांशी चर्चा करताना ते भारताच्या संदर्भातले वेगवेगळे मुद्दे उपस्थित करतायत. कालच्या त्यांच्या विवेचनात एक महत्त्वाचा मुद्दा आहे, भारतातलं आरक्षण, जाती व्यवस्था, खालच्या समजल्या जाणाऱ्या जातींना, त्यातल्या घटकांना योग्य संधी मिळाली की नाही मिळाली, आणि त्या अनुषंगाने त्यांनी सांगितलंय की आरक्षण बंद करण्याचा विचार काँग्रेस किंवा आपण कधी करू शकतो. ही मांडणी करत असताना भारतीय जनता पक्षासारख्या आरक्षणाच्या दिशेने काही वेगळा विचार करणाऱ्या पक्षाने स्वाभाविकच काँग्रेस, राहुल गांधी आरक्षण बंद करण्याच्या विचाराचे आहेत, त्याचा प्रयत्न ते सुरू करत अशा पद्धतीने एक वेगळी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला आहे. राजकीय व्यवस्थेत मतमतांतरे मांडताना अशा स्वरूपाच्या गिमिक्स भाजपने खूप आधी पण केल्यात, आत्ताही या पद्धतीची केली जाते. मूळ मुद्द्यापासून, मूळ विषयापासून लोकांचं लक्ष भरकटवण्यासाठी अशा पद्धतीने ही राजकीय खेळी असते, ती आपण समजून घेतली पाहिजे. मूळ मुद्दा राहुल गांधींनी जो या मीटिंगमध्ये, बैठकीत लोकांबरोबर मांडला की भारतात आरक्षण का आवश्यक आहे, जातीगत जनगणना का आवश्यक आहे, वेगवेगळ्या जाती घटकांना, खालच्या दबलेल्या लोकांना संधी मिळाली की नाही मिळाली, ह्या स्वरूपाची जर माहिती घेतली तर ते असं दिसतंय आजपर्यंत स्वातंत्र्याच्या पन पंच्याहत्तर ऐंशी वर्षानंतरही योग्य तो वाटा मिळालेला नाही, त्यामुळे जातीगत जनगणना होत नाही, ते चित्र समोर येऊ नये म्हणून प्रयत्न केला जातो आणि त्यामुळे जोवर दबलेल्या घटकांना त्यांचा न्याय मिळत नाही तोवर आरक्षण बंद केलं जाणार नाही. ते मिळाल्यानंतर आपण आरक्षणाबद्दल चर्चा करू शकतो किंवा ते बंद करू शकतो. पण मधली ही जी प्रोसेस आहे की ज्याला संधी मिळाली नाही ती संधी त्याला देणं, त्याला मुख्य प्रवाहात आणणं आणि त्याच्यापासून जी काय सामाजिक संरचना तयार होणं, सर्व समाजाचं भलं होणं, ही प्रोसेस जोवर होत नाही तोवर आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो केंद्रस्थानी राहणार भारतीय समाजव्यवस्थेत. तो यासाठी राहणार कारण शेकडो वर्षांपासून ज्या एस सी, एस टी, आदिवासी, ओबीसी समाजाला विकासाच्या प्रवाहापासून, साधन सुविधापासून वेगवेगळ्या संधींपासून बाजूला ठेवण्यात आलं, धर्मशास्त्रानुसार बाजूला ठेवण्यात आलं, त्यांना न्याय्य हक्क नाकारण्यात आला. त्यांना जर आत्ता गेल्या ऐंशी वर्षात आपण संधी देऊ शकलो नाही तर मग काय करायला पाहिजे ह्याचं आरेखन, याची जी काय बैठक तयार करायची असेल ती या जनगणनेतनं, त्यांच्या परिस्थितीतनं तयार होऊ शकते आणि मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे याचं नियोजन करता येऊ शकतं. भाजप आणि आर एस एस संघ आम्ही आरक्षणाला पाठिंबा देतो, आरक्षण बंद करणार नाही असं जरी सांगत असले तरी आरक्षणातून ज्या जागा भरल्या जातात, जी संधी दिली जाते त्याला योग्य वेळी योग्य पद्धतीने विरोध करायचं काम भाजप प्रणित सर्व संघटना, सर्व संस्था करतात हे दिसून आलेलं आहे. अनेक जागा भरल्या जात नाहीत, भरल्या तर त्याचा काम कसा होणार नाही या पद्धतीचं एक व्यवस्थित नियोजन केलं जातं. मागास, आदिवासी, ओबीसी समाजातून त्या कॅलिबरचे, त्या क्वालिफिकेशनचे उमेदवार मिळत नाही म्हणून जाहिराती रद्द केल्या जातात, त्या जागा भरल्या जात नाहीत. बोगस सर्टिफिकेटवर वेगवेगळे समाज घटक या मागास, अतिमागास, ओबीसी समाजातल्या, आदिवासी समाजातल्या लोकांच्या जागा पटकावून वर्षानुवर्षे बसतात. हे आपण I A S अधिकारी झालेल्या त्या एका मुलीच्या केसमधनं पाहिलं. असे हजारो, शेकडो, लाखो केसेस देशभरात आहेत. यातून दिसतं काय की जो समाज पिचलेला आहे, त्याचे तरुण तरुणी पिचलेले आहेत, त्यांना संधी मिळत नाही, त्यांना न्याय्य हक्क देण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न केलेले नाहीत. त्याचंच कारण असं आहे की गेली सत्तर ऐंशी वर्ष आपण या सर्व समाज घटकांना मुख्य प्रवाहात आणू शकलेलो नाही. त्यामुळे जोवर आपण त्यांना मुख्य प्रवाहात आणत नाही तोवर ही चर्चा होत राहणार. आपण प्रामाणिकपणे शासनाने, प्रशासन व्यवस्थेने ह्या सर्व करण्याच्या मागे जे ब्रेन आहेत, ज्यांचा विचार याच्या मागे चालतो, जे या पद्धतीने अतिशय विकृत पद्धतीच्या क्लुप्त्या लढवतात आणि दबलेल्या समाजाला दबलेलाच कसा राहील, त्यांना वेगवेगळ्या धार्मिक, सामाजिक वेगवेगळ्या गोष्टींमध्ये गुंतवून कसं अडकून ठेवता येईल आणि त्यांना विकास, नोकऱ्या, व्यवसाय, रोजगार, आर्थिक सुबत्ता ह्या गोष्टींपासून कसं दूर ढकलता येईल किंवा ज्यांना ते द्यायचंय ते लोक फक्त आपल्याच कामाला कसे येतील, या पद्धतीने जो विचार करतात तो मूळ ह्या देशातल्या आर्थिक, सामाजिक, राजकीय विभंजनाचा, आर्थिक, सामाजिक, राजकीय दुहीचा हा मूळ गाभा आहे. जोपर्यंत हा देश म्हणून सर्व समाज, सर्व धर्मीय, सर्व जाती त्याच्यातल्या दबलेल्या पिचलेल्या लोकांच्या संदर्भात आपण एक जिन्सी पद्धतीने विचार करत नाही, त्यांना संधी देत नाही आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात त्यांना आणत नाही, तोवर हा विषय मिटणार नाही. त्यामुळे राहुल गांधींनी जी काही भूमिका घेतली ती मुख्यतः या देशाच्या विकासासाठी, सर्व दबलेल्या जाती जमातींच्या विकासासाठी, त्यातल्या सर्व तरुण तरुणी, सर्वसामान्य लोक यांच्या विकासासाठी आणि देशालाच एकूणच वर नेण्यासाठी ही खूप आवश्यक गोष्ट आहे मला असं वाटतं. त्या अँगलने सर्व तरुण तरुणींनी या विषयाकडे पाहिलं पाहिजे. मुळात जातीव्यवस्था आणली कोणी, दाबायची परिस्थिती जी काही सिनेरिओ आहेत ते तयार केले कोणी, त्यांचाच या गोष्टींना विरोध असू शकतो. कारण अशा समाज घटकांना कॉम्पिटिशनमध्ये जास्त लोक नको असतात. कॉम्पिटिशनमध्ये, स्पर्धेमध्ये जास्त लोक आले तर ते कुचकामी असलेले लोक बाहेर पडतात. आपण सगळीकडे पाहिलं आहे, स्पोर्ट्स असो, वेगवेगळ्या गोष्टी असो, त्याच्यात किती या सगळ्या घटकांना प्रतिनिधित्व मिळतं, उद्योगांमध्ये किती मिळतं, वेगवेगळ्या क्षेत्रात किती मिळतं, हे आपण समोर आपल्या सरळ आकडेवारी समज दिसते. खूप कमी प्रमाण आहे की जे दबलेले लोक आज नेतृत्व करायला महत्त्वाच्या पदांवर आहेत. या छोट्याशा पदांवर जे काय दोन चार आठ दहा असे देशव्यापी पदं असतात, त्यात या समाजाचे लोक येऊ नयेत यासाठी जी रचना केली जाते ती या देशासाठी आणि लाँग टर्मसाठी, दीर्घकालीन कामासाठी खूप घातक आहे. त्यामुळे राहुल गांधींनी जो मुद्दा मांडला आहे तो मुळात देशाच्या विकासासाठी आणि देश पुढं नेण्यासाठी हा खूप व्यापक पद्धतीने त्याच्यावर चर्चा होऊन तो स्वीकारला गेला पाहिजे. ते स्वीकारण्याशिवाय या देशाच्या विकासाला, देशाच्या परिस्थिती बदलण्याला काहीही पर्याय नाही असं मला असं वाटतं. धन्यवाद.